या दृष्टीनं अनेक उपक्रम सुरू झालेले आहेत. त्यामध्ये आता पहिलाच कार्यक्रम आहे 19 तारखेला मुंबई मरीन ड्राईव्ह या ठिकाणी त्यांचा सत्कार महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं. त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम आहे तो तुमचा अखिलेश यादवांचा आहे. अखिलेश यादव 9 ऑगस्टला म्हणजे ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी मालेगावला येत आहे आणि त्या दिवशी त्यांचा कार्यक्रम हा प्रचंड विराट सभा त्या ठिकाणी 9 ऑगस्टला होईल. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं सुद्धा आमची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमध्ये जिथं संघटन आहे, जिथं प्रभावी अशा पद्धतीनं एकजूट होऊ शकते अशा ठिकाणी लढावं हा विचार आहे, इच्छा आहे. अर्थात काही बंधनही आहेत, ती बंधनं काय आज या ठिकाणी आम्हाला परंतु त्यांचा निर्णय घेता येत नाही, कारण इंडिया आघाडी आहे आणि त्यामुळं आम्ही सगळीकडे राज्यभर 30-35 जागा आमच्या नजरेसमोर आहे, सगळीकडे आम्ही राज्यभर दौरे करतो आहोत आणि त्यामधनं अंतिम निर्णय शेवटी आमचे प्रदेशाध्यक्ष मोहसिन आझमी, अखिलेश यादव आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि मग इंडिया आघाडी या चर्चेमधनं त्याचा अंतिम निर्णय होईल. पण आगामी विधानसभांच्या मध्ये या महाराष्ट्रामधल्या महायुतीला हद्दपार करायचं आणि करणार एवढी भूमिका आमची निश्चित आहे. आणि परवा सुद्धा लोकसभेच्या वेळेला स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून जी एकजूट झाली, इंडिया आघाडी म्हणून जी एकजूट झाली, त्या एकजुटीमधूनच महाराष्ट्रामध्ये आपण लोकसभेमध्ये अत्यंत चांगल्या जागा मिळवू शकतो. आणि हेच प्रपोर्शन, हेच प्रमाण हे आता विधानसभेमध्ये सुद्धा दिसून येईल किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिसून येईल अशी आम्हाला खात्री आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं सरकार बनावं या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. दुसरा विषय जो आहे, दुसरी जी पत्रकार एक प्रेस नोट मी आपल्याला दिलेली आहे, ती एक चळवळ आम्ही विजेच्या प्रश्नावर करतो आहोत. महाराष्ट्रातील बिहार संघटना म्हणूनही करतो आहोत आणि समाजवादी पार्टी म्हणूनही करतो आहोत, दोन्ही.
आज तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल की प्रीपेड मीटर हा बहुतेक खूप चर्चेचा मुद्दा झाला. इतका चर्चेचा मुद्दा झाला की गेल्या एक महिन्यात फडणवीसांनी 3 वेळा 3 वेगवेगळे स्टेटमेंट केले ऊर्जा मंत्र्यांनी. गेले 3-4 महिने सातत्यानं आम्ही या प्रश्नावर राज्यभर प्रबोधन करतो आहोत की हा प्रीपेड मीटर हा तुमच्या माझ्यासाठी नाही, हा प्रीपेड मीटर या महाराष्ट्रामधल्या विजेचं खाजगीकरण करावं याच्यासाठी आहे.
तुम्ही बाहेर
काहीही उपयोग नाही. आणि हे जवळजवळ 3 महिने सतत चालल्यानंतर आणि सामान्य माणसाला खरोखरच काय उपयोग? साधा विचार करा, आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 84 लाख विजेचे ग्राहक आहेत, त्यातले 44 लाख शेतकरी सोडले तर उरलेले सगळे घरगुती, व्यापारी, औद्योगिक आहेत. आणि म्हणून 2.25 कोटी मीटरचं टेंडर त्यांनी गेल्या वर्षी काढलं ऑगस्ट 23ला, आणि ते 12,000 रुपये पर मीटर या दराने काढलं, 12,000 रुपये. सध्या हा मीटर आयोगाचे जे दर आहे स्मार्ट मीटरचे, तो सिंगल फेजचा आहे 2610 रुपये. आणि आता ह्या स्मार्ट मीटरमध्ये एक ऑपरेटिंग सिस्टम वाढणार प्रीपेड, म्हणजे जसं मोबाईलला आपल्या असतं रिचार्ज केला की चालू, रिचार्ज संपला की बंद, तसं रिचार्ज आहे तोपर्यंत वीज चालू, रिचार्ज संपले की वीज बंद, अंधार. ही प्रीपेड सिस्टम एक बसवायची आणि 10 वर्षाचं ऑपरेशन मेंटेनन्स. आता याची किंमत 8,000 10,000, अख्खा मीटर 2600 आणि 4,000ला मिळतो, त्यात प्रीपेड सिस्टम आणि 10 वर्षाचं ONM किती वाढणार, 1,000 2,000 3,000 ठीक आहे, पण एकदम 12,000 झालं. आणि असा 12,000 रुपयाचा एक मीटर या पद्धतीने 2.25 कोटी मीटरची ऑर्डर दिलेली आहे गेल्या वर्षी. सामान्य ग्राहक आहे त्याला याचा काही फायदा नाही. सामान्य ग्राहकांची संख्या सांगतो तुम्हाला, BPL खालचे 30 युनिटच्या आतले आपल्याकडे ग्राहक 2 लाख. तुम्ही सुद्धा समोर बसलेले सगळे 0 ते 100 किंवा 100 ते 300 यामधलेच आहे, त्याच्यावरचा कोणी नाही. मी स्वतः सुद्धा ज्याच्या घरामध्ये AC नाही, TV आहे, फ्रीज आहे, कॉम्प्युटर आहे, सगळं आहे, तो 300च्या आतलं.
0 ते 100चे ग्राहक आहेत 1 कोटी 43 लाख आणि 100च्या वर 300 पर्यंतचे ग्राहक आहेत 52 लाख. म्हणजे हीच संख्या झाली 1 कोटी 95 लाख, 97 लाख. आणि छोटे छोटे लहान सहान दुकानं, लहान सहान उद्योग हे किमान 4-5 लाख. म्हणजे 2 कोटीहून अधिक ग्राहक असे आहेत की ज्यांना ह्या प्रीपेडचा काहीही उपयोग नाही, उलट त्रास जास्त. कधी रात्री बंद पडलं, रिमोट कंट्रोल अदानीच्या किंवा जीनसच्या किंवा मॉन्टे कार्लोच्या हातात आहे, कुठं जायचं? आणि त्याचा रिमोट कंट्रोल दुरुस्त नाही झाला तर आमची वीज चालू कशी होणार? म्हणजे गावातल्या हॉटेलला तुम्ही दाखवू शकता हो कागद, बघ माझे पैसे खात्यावर शिल्लक आहे. इथे हे कुणाला सांगणार आणि कुठंपर्यंत पोहोचणार? UPमध्ये असं झालं, 1,20,000 लोकांचे मीटर बंद पडले 2 दिवस, 2 दिवस अंधारात बसला. बिहारमध्ये अजून मीटर जम्पिंगच्या ट्रिपिंगच्या तक्रार आहेत, 3-3 वर्ष झाली लोकांच्या तक्रार. आणि त्यामुळे हा मीटर नको ही भूमिका घेऊन आम्ही राज्यभर काम करतो आहोत. याच्यासाठी वैयक्तिक फॉर्म भरायची सुद्धा मोहीम चालू आहे. आता ह्यात फडणवीसांनी जे सांगितलेलं आहे परवा, आम्ही मीटर बसवणार नाही असं त्याने आश्वासन विधानसभेमध्ये दिलं, पण प्रत्यक्षामध्ये गेले महिन्याभरात 3 वेळा हे बोलले. 15 जूनला बोलले पहिल्यांदा मुंबईत, त्यानंतर विधानसभेत बोलले, विधान परिषदेत बोलले, पण आज अखेर ही ऑर्डर रद्द केलेली नाही. बसवणार, सबस्टेशनला बसवणार आणि ट्रान्सफॉर्मरला बसवणार. फीडर सबस्टेशन, ट्रान्सफॉर्मर आणि सरकारी कार्यालय 15 लाखाहून जास्त मीटर लागत. मग तुम्ही 2.25 कोटी मीटरची ऑर्डर रद्द का करत नाही? याचा अर्थ तुम्ही फक्त निवडणूक आहे, लोकांची नाराजी नको, लोक ह्या प्रश्नावर संतप्त आहेत म्हणून मुद्दाम तुम्ही बसवणार नाही म्हणता, पण टेंडर जोपर्यंत तुम्ही रद्द करत नाही तोपर्यंत तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसं? केवळ एक घोषणा तुम्ही करताय, तात्पुरता कोर्टी स्टे द्यायचा, विधानसभा निवडणुका झाल्या की पुन्हा हे रेटायचं. कारण मुळात इरादाच हा आहे की 2.25 कोटी मीटर्स लावून अदानी, मॉन्टे कार्लो, जीनस आणि NCC या चौघांना 10 वर्षाकरता सगळी यंत्रणा ताब्यात द्यायची, हा मूळ उद्देश आहे. जातो. कारण त्यामुळं महावितरणचे कायमचे कामगार आहेत 20,000, ते बेकार होणार आहेत आणि ठेकेदारीवर, आउटसोर्सिंगवर बिलं देणारे, मीटर रिडिंग घेणारे असे जे आहेत ते 1.5 ते 2 लाख लोक आहेत, ते कमी होणार आहेत. या सगळ्या लोकांचा रोजगार जाणार.
आत्ता अदानीचे लायसन्सचे अर्ज आयोगासमोर आहेत. म्हणजे अदानीला उद्या लायसन्स मिळालं की परवा दिवशीपासून हे आमचे 27,000 कोटी रुपये पैसे सगळे अदानीच्या कब्जात अशी अवस्था होणार आहे. आणि म्हणून याला आमचा ठाम विरोध आहे. त्याने ही ऑर्डर्स रद्द कराव्यात अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर या खाजगीकरणाच्या भूमिकेलाही विरोध आहे. आणि सामान्य ग्राहकाला काही उपयोग नाही. कायदा ग्राहकाच्या बाजूने. ग्राहकाला जर लेखी दिलं की मला हा मीटर नको, तर हा मीटर महावितरण कंपनी बसवू शकत नाही. आणि म्हणून आम्ही वैयक्तिक ग्राहकांचे लेखी अर्ज दाखल करणे ही पण चळवळ चालू केलेली आहे. त्याचेही फॉर्म आता या ठिकाणी दिले, ते पण सगळ्यांना माहितीसाठी द्या. तर त्याचे नमुना अर्ज घेऊन आम्ही ते राज्यभर सगळीकडे देणार आहोत आणि ती चळवळ चालवणार आहोत. आणि जोपर्यंत हे रद्द होत नाही तोपर्यंत ही मोहीम चालू आहे. हा दुसरा विषय. 12 ते 15%, आपण 12% देतो. त्याचा इम्पॅक्ट आहे पर युनिट 1 रुपये 10 पैसे, 1 रुपये 10 पैसे पर युनिट. आज अखेरी चोरी थांबवायला कोणी तयार नाही. सगळे मंत्री वळसे पाटलांच्या पासून, अजितदादांच्या पासून, बावनकुळेंच्या पासून, फडणवीसांच्या पर्यंत या प्रत्येकाशी मी या विषयावर 2-2 तास बोललेलो आहे. आणि हे सगळं त्यांना माहिती आहे, MDला माहिती आहे, ऊर्जा सचिवाला माहिती आहे, आयोगाला माहिती आहे, पण कुणीही हे करत नाही, कुणीही करत नाही. नंबर 1, 1 रुपये 10 पैसे म्हणजे कुणीतरी चोर आहेत 0.1% आणि तुम्ही मी सगळे त्याच्या चोरीचा 1 रुपया भरतो, प्रत्येक युनिट मागे 1 रुपया भरतोय. लाज नाही वाटत आम्हाला, सरकारला वाटत नाही, मंत्र्यांना वाटत नाही, आयोगाला वाटत नाही. दुसरं, आमचेच महावितरण हेही सरकारी बाळ आहे, महानिर्मिती हेही सरकारी बाळ आहे. महानिर्मिती कंपनी, महानिर्मितीच्या कंपनीचा विजेचा उत्पादन खर्च हा देशात सर्वात जास्त आहे आणि 5 रुपये ते 7 रुपये पर युनिट आहे आणि त्यामुळं माझी कॉस्ट वाढते 50 पैसे. नंबर 2. आणि नंबर 3, म्हणजे 1 रुपये 10 पैसे चोरी, गळती, भ्रष्टाचार, 50 पैसे आमची वीज निर्मिती महागडी आहे. आणि नंबर 3, आमचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस, गुजरातचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस 30 पैसे आहे, देशातला ॲव्हरेज 60-70 पैसे आहे, आम्ही 100 पैशावर आहोत.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट हे 40 पैसे इथं आमचे गेले. मी ह्या सरकारच्या सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या ऊर्जा जाहीर आवाहन देतो, आव्हान करतो की तुम्ही ऐका आमचं, आम्ही तुम्हाला 2 रुपये खाली आणून दाखवतो एक वर्षाच्या आत. फक्त आम्ही सांगतो ते केलं पाहिजे. हे मी जाहीर का सांगतोय आज आणि फडणवीसांच्या नावासह सांगतो आजच्या सरकारला. तुम्हाला सगळं माहिती आहे, मी स्वतः तुमच्याशी बोललो या विषयावर, तुम्ही करत नाही, तुमची इच्छाशक्तीच नाही. किंवा कुणाकडं काय काय किती जातं मला माहीत नाही. प्रीपेडमध्ये 60 कोटी रुपये NCCने दिले भाजपला, इलेक्ट्रॉल बॉन्डमधनं दिले. त्याच्याशिवाय वेगळं काय दिलं असलं तर मला माहीत नाही.
म्हणजे
25.5 कोटी
या मागण्यामध्ये पेट्रोलचा दर वाढले, गॅसचा दर.
की गळती कमी करण्यासाठी मीटर आहे. अहो, मीटर हा दिलेली त्या वायरच्या थ्रू दिलेली वीज मोजण्यासाठी आहे. चोरलेली वीज मीटरला नाही मोजता येत.
त्यासाठी ते खांबावर
ऐका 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 ऐका, वीज चोरी कशी पकडायची हे मी तुम्हाला सांगतो. जी मीटरमधनं दिली जाते, वापरली जाते, ती वीज मीटर करतो मोजण्याचं काम. तुमचा इलेक्ट्रॉनिक काटा दिलेलं वजनच मोजतो ना, त्यांना दिलेलं वजन मोजतो. आता मीटर बायपास केला, मोजलं जाणार आहे का? ती चोरी आहे.
मग त्याच्यामुळे मीटर खांबावर राहणार आहे.
थांबा थांबा, नाही थांबत मीटर, त्यामुळे थांबत नाही.
खांबावर खांबावर आणि खांबावर राहणार आहेत, वीज पोलवर राहणार आहे.
मीटरचा काय संबंध नाही त्याच्याशी. अहो समजून घ्या साहेब, मला जास्त माहिती आहे तुमच्यापेक्षा, विश्वास ठेवा, मला पुरं बोलू तरी द्या. तुम्ही प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर एका मिनिट. बायपास केला ती चोरी असते, मोजता येत नाही. हुक टाकला ती चोरी असते, मोजता येत नाही. संगनमत असलं ग्राहकाचं आणि लाईनमनचं, ती चोरी असते, मोजता येत नाही. मॅग्नेट लावला, मीटर स्लो केला, चोरी असते, मोजता येत नाही. पिन लावली, मीटर बंद पाडला, चोरी असते, मोजता येत नाही. चोरी ही मुळात मीटरनं मोजता येत नाही. मीटरचा उपयोग काय हे सांगतो. मीटरमुळं गळती कमी होत नाही, पण सगळीकडं मीटर्स लावल्यामुळं विजेचा वापर करून मुळात जिथं जनरेट होते तिथं सबस्टेशनला येते, तिथंपर्यंत मोजली पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
काय?
का सगळीकडं मोजली तर ट्रान्समिशन लॉस फक्त आहे तेवढा वजा होऊन बाकीची वीज पोचली की नाही, का मध्ये कुठं वाटेत गळती, तेवढंच कळतं. कुठंतरी वाटेत, ह्या वाटेत गळती, मग ती गळती शोधायची. हे लक्षात ठेवा. आता पुढचं घेऊया आपण, आपल्या घरातला यायचा टप्पा. तुमच्या बाहेरच्या गावाजवळच्या सबस्टेशनपासून तुमच्या घरापर्यंत जो ट्रॅफिक आहे त्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे substation, feeder input, feeder output, transformer, ट्रान्सफॉर्मरचे consumer, अशा प्रत्येक ठिकाणी मीटर असणे की मग त्या आता तुम्हाला माहिती असेल ना, ट्रान्सफॉर्मर आणि मीटर कन्झ्युमर एवढं माहिती आहे. आता तेवढ्यापुरता विषय घेऊ, म्हणजे तुमच्या जास्त लवकर लक्षात येईल. ट्रान्सफॉर्मरवरनं एक 2 लाख युनिट दिली तर सभासद कंझ्युमर आहे, तर त्या 100 लोकांची बेरीज ही कमीत कमी 1,80,000 आहे की नाही किंवा 1,90,000 आहे की नाही हे टॅली करतं. आणि हे जर टॅली नाही झालं, 3 लाखाच्या वर जात नाही बिल, तर 25% लॉस आहे. मग हा कुठं आहे? त्या लाईनवर कुठंतरी आहे. मग लाईन कुठली हे कळतं. जो मीटरनं घेतो तो वापरतो, आणि जर त्या लाईनवर गळती असेल, लाईनवर हुक असेल, तर मग ती लाईन शोधावी लागते. चोरी ही जागेवर जाऊनच शोधता येते, मीटरनं शोधता येत नाही. मीटरनं फक्त चोरीचा रस्ता किंवा मार्ग काय असू शकेल एवढं दाखवतो मी.
म्हणजे तुमचा मीटरला विरोध नाही, फक्त त्या मीटरच्या खरेदीला विरोध आहे.
अरे अहो थांब, अहो थांब, अहो थांबा हो. जो आहे तो स्मार्ट मीटरच आहे, तो GPRS लोकेशनचाच मीटर आहे आणि तो मीटर चुकीची नोंद देत नाही हे सांगतो मी तुम्हाला.
हां हां.
जरा थांबा.
एक एक
हे बघा, हा मीटरच्या ऐवजी प्रीपेड लावा तरी सुद्धा कन्झम्पशन जेवढं आज दिसतंय तेवढंच प्रीपेड लावल्यावर दिसणार. प्रीपेड लावल्यावर त्यांचा फायदा होणार आहे की त्याला ॲडव्हान्स पैसे पाहिजे. आणि मीटरचा संबंध नाही. आणि जागेवर जाऊन चोरी जागेवर जाऊन भ्रष्टाचार जागेवर जाऊन पकडावा लागतो, मीटरचा संबंध नाही हे सांगतो.
सर.
आणि आजचे मीटर पूर्ण इफिशियंट आहेत, तेच मीटर तिथं वापरले जाणार आहेत. हेच मीटर जे आज आपण वापरतोय तेच मीटर तिथं वापरले जाणार आहेत, फक्त त्याच्यात प्रीपेड सिस्टम तेवढी येणार आहे.
सर.
67,000 कोटी, 90,000 कोटीतले 67,000 कोटी शेतकऱ्यांनी. तुम्ही म्हणता तो जर ग्राहक शेतकरी असेल तर त्याचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्यावरती 50-50 हजार बनावं लागेल. समजा बिगर शेतकरी आहे आणि तो हल्ला करतोय किंवा दबाव आणतो, तर त्याच्यामध्ये मी स्वतः राज्यभर जो अनुभव घेतला फिरतीमध्ये, 20-25 जिल्ह्यात तरी कमीत कमी आमची संघटना आहे, मी फिरतोय. अक्षरशः याच्यामध्ये ग्राहक मुद्दाम वाईट वागतोय असं 5% ठिकाण आहे, 5%. उरलेल्या 95% ठिकाणी त्या अधिकाऱ्यांची भाषा मगरुरी, मगरुरी हा शब्द आहे माझा, नोट करा आणि वापरा, आणि अत्यंत मुजोर.
अजूनही यांच्या डोक्यातली सरकारी मानसिकता गेलेली नाही. त्या ग्राहकाला बसवून घेत नाही, बोलू देत नाही. बिल चुकीचं आलंय, तक्रार घेऊन गेला तर आधी भर, मग तक्रार कर म्हणतात. कायदा सांगतोय की त्याची तक्रार ऐकली पाहिजे आणि मागच्या सरासरीनं पैसे भरून घेतले पाहिजे, तक्रारचा अर्ज घेतला पाहिजे, तक्रारचा निकाल लागल्याशिवाय त्याला पैसे मागता कामा नये. रोज कायदे मोडता तुम्ही आणि त्या ग्राहकाची वाट लावता. ते ग्राहक भडकणार ना डोकं तुम्हाला, तुम्ही चांगले उत्तर नाही दिली तर. महावितरणच्या दारामधले संतापजनक जे हल्ले आहेत त्यातले जवळजवळ 90% हल्ले हे ग्राहकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये निर्माण झालेल्या उद्रेकातनं आहे. असे उद्रेक करू नका, कायद्यानं लढाई करा, आम्ही लोकांना सांगतोय, पण सगळेच लोक आमचंही नाही ऐकत. आणि कायदेशीर मार्गानं कोणी तक्रारच्या टोपलीत टाकतात, ऐकत नाही, कायद्यानं वागत नाही स्वतः. हा मला स्वतःला आलेला अनुभव आहे. मला सुद्धा एक दोन केसेसमध्ये त्यांनी हा अनुभव दिला की साहेब तुमचं म्हणणं खरं आहे, पण माझा नाईलाज आहे, मला वरनं प्रेशर आहे. हे उत्तर असू शकतं काय? तुम्हाला बसवलंय कशा करता आम्ही? आणि जे समाजामध्ये आहे आपल्या सगळ्यांच्या मध्ये ते तिथं आहे, त्यांना तरी काय दोष देऊ ते? आमचेच प्रतिनिधी आहेत ते.
खरं आहे, खरं.
म्हणजे आम्हीच 80% नालायक आहोत, तर तिथं सुद्धा 80% नालायक लोकच असणार. आणि कुजलेल्या यंत्रणेला मंत्री सुद्धा काय बोलत नाही, हे त्याच्याहून वाईट आहे ना. म्हणजे मला लाज वाटते त्याची की 24 गेली 14 वर्षे मी लढाई करतोय की शेतकऱ्यांची बिलं बोगस आहेत. तुम्ही तपासले तर ही थकबाकी 67,000 कोटी म्हणतात ना, 12-13 हजार कोटीच्यावर जात. पुन्हा सांगतो, नाही तपास, तपासा, दंडाने व्याज बाजूला काढा, बघा किती उरते मुद्दल. मुद्दल 13-14 हजार कोटीच्यावर जात. शेतकऱ्याला बदनाम करून टाकता तुम्ही.
10 वर्षापूर्वी.
आणि फडणवीसांना वेळ नाही इकडे बघायला.